अहिल्यानगरच्या सावेडी परिसरातील संदेश नगर वसंत टेकडी येथील द्वारकामाई साई मंदिरात दर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महाआरती, महाप्रसाद आणि विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. गेल्या अनेक वर्षांपासून नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या पुढाकारातून या ठिकाणी विविध उपक्रम राबवले जातात. नवीन वर्ष आणि मकर संक्रांती निमित्तानं हळदी कुंकू कार्यक्रम आणि वीर माता, वीर पत्नी आणि एकल महिलांचा गुणगौरव सोहळा गुरुवारी 30 जानेवारी रोजी संदेश नगरच्या द्वारकामाई साई मंदिरात पार पडला. यावेळी महाआरती, महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून माजी नगरसेविका शीतल जगताप, प्रियंका अक्षय कर्डिले तसेच वंदना फाटके यांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. या प्रसंगी सर्व महिलांना हळदी कुंकू लावून वाण म्हणून साड्यांचं वाटप करण्यात आलं. तसेच परिसरातील महिलांसाठी नगरसेवक सुनील त्र्यंबके यांच्या संकल्पनेतून इंडो आयरिस हॉस्पिटलच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर आणि महिलांसाठी मोफत गोळ्या आणि औषधांचं वाटप करण्यात आलं. तसेच साई सेवा ब्लड बँक यांच्या वतीने देखील रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. परिसरातील महिला आज मोठ्या संख्येनं एकत्रित झाल्या आहेत. या कार्यक्रमामुळं विचारांची देवाणघेवाण होणार आहे. महिला घराबाहेर पडण्याची संधी त्यांना उपलब्ध होऊन अशा कार्यक्रमातून मानसिक शांतता आणि आधार मिळण्याचं काम होत असल्याचं प्रतिपादन माजी नगरसेविका शीतल जगताप यांनी केलंय.
सामाजिक प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित असं नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके दर गुरुवारी महिन्याच्या शेवटचा हा कार्यक्रम करत असतात, पण मकर संक्रांत असल्यामुळं त्यांनी हळदी कुंकाचा कार्यक्रम या ठिकाणी उपक्रम असा घेतला आहे त्यांनी हळदी कुंकाच्या निमित्ताने की एकल महिला किंवा विधवा महिलांना जो सन्मान हळदी कुंकाचा मिळत नाही तो सन्मान देण्याचं काम आज सुनील भाऊंनी केलं. तसेच माननीय आमदार संग्रामभाई यांच्या वतीने हा उपक्रम कार्यक्रमासाठी जो नियोजनबद्ध कार्यक्रम असतो त्या उपक्रमाला कुठेतरी हातभार लावा म्हणून त्या ठिकाणी त्यांनी महिलांसाठी वाण असेल किंवा आपण म्हणतो की या वार्ड प्रभागामध्ये जे विकासाचे काम असतील ते काम करण्याचं त्या ठिकाणी महिलांचा आनंद त्यांच्या त्या कामातून दिसतो. आणि आज माननीय आमदार संग्रामभाई यांच्या इलेक्शनच्या वेळेस सर्वच महिला भगिनींनी साथ दिली आणि त्या साथीच्या निमित्तानेच आज या ठिकाणी सुनील भाऊंनी हा उपक्रम घेऊन आम्हाला या ठिकाणी बोलवलं, मान सन्मान दिला, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते आणि तुमच्या सर्वांचे धन्यवाद.
साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान, द्वारकामाई साई मंदिर, संदेश नगर, वसंत टेकडी, अहमदनगर. आमचे वार्ड क्रमांक 2 मधील सुनील भाऊ त्र्यंबके यांनी वीर पत्नी आणि वीर माता आणि एक एक एकल महिला यांच्यासाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम खूप छान असा घेतलेला आहे. मी त्यांना फक्त एकदाच त्यांना मी सुनील भाऊंना फोन केला आणि त्यांना बोलले की सुनील भाऊ, तुम्ही सगळे कार्यक्रम ॲडजस्ट करतात, तर एक कार्यक्रम माझ्यासाठी घ्या. तर ते म्हणाले, बोला ताई, काय हुकूम आहे तुमचा? तर मी त्यांना म्हणाले की आमच्या वीर माता, वीर पत्नी आणि एकल महिला यांना समाजामध्ये कुठलाही हळदी कुंकाचा मान मिळत नाही आणि तो हळदी विधवा ही आमची म्हणजे प्रथा ही पूर्णपणे बंद करण्यासाठी त्यांना मी एकच म्हणजे विनंती केली की त्या विनंतीला त्यांनी मला मान दिला आणि त्यांनी आपल्याला विधवा प्रथा ह्या पूर्णपणे बंद करायच्या आहे, सुवासनीचा हा मान त्यांना द्यायचा आहे. म्हणून आज वीर पत्नी आणि वीर माता यांच्यासाठी, एकल महिला यांच्यासाठी सुनील भाऊ त्र्यंबके यांनी हळदी कुंकाचा खूप छान असा कार्यक्रम घेतला. त्यांनी माझ्या एका शब्दाला मान दिला, त्याच्यामुळे त्यांच्या सगळ्या साई प्रतिष्ठानाचे, सगळ्यांच्या मित्रपरिवाराचे मी मनापासून धन्यवाद मानते.
आलेल्या मान्यवरांचं स्वागत नगरसेवक सुनील त्र्यंबके यांनी केले, तर आभार आकाश त्र्यंबके यांनी मानले. या प्रसंगी नगरसेवक विनीत पाऊलबुद्धे, नगरसेवक बाळासाहेब पवार, वीरपत्नी इंद्रायणी भालसिंग, वीरपत्नी सारिका भाकरे, वीरपत्नी फरजाना फिरोज शेख, वीरपत्नी अंबिका भोंदे, रेखा खैरनार, सोनाली लोखंडे, जया पालवे, रेश्मा पवणे, पुष्पाताई राऊत, सविता मोरे, रेणुका वराडे, डॉक्टर विद्याप्रकाश त्रिंबके, सीमा त्रिंबके, इंडो आयरिस हॉस्पिटलचे डॉक्टर वसुधा जोंधळे, डॉक्टर प्राची जोंधळे, राकेश जोंधळे, योगेश पिंपळे, अंजली आव्हाड नांगरे, मीरा काळे, देविदास गुडा पोकळे यांसह सर्व माजी सैनिक पत्नी आणि परिसरातील ग्रामस्थ महिला साईभक्त मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
राम साई संघर्ष सामटच्या वतीने दरवर्षीप्रमाणे हळदी कुंकाचा कार्यक्रम आपण घेत असतो, पण ह्या वर्षी आपण कार्यक्रम विधवा महिलांसाठी हा कार्यक्रम घेतला हळदी कुंकाचा. आज विधवा महिलांचे मिस्टर फौजमध्ये असतात, पोलीसमध्ये असतात, प्रत्येक नोकरीमध्ये असतात आणि प्रत्येक कामगार असतो. पण ह्या जगामध्ये महिलांचे मिस्टर जे असतात त्यांनी जीवनाचं काय केलेलं असतं त्यांची त्यांना माहीत असतं. त्यांचं जीवन आपल्या देशासाठी घातलेलं असतं, त्यांनी आपल्या देशासाठी खूप त्यांनी कष्ट केलेले असतात. आणि खरंच हळदी कुंकू हा कार्यक्रम, हळदी कुंकाचा कार्यक्रम म्हणजे ह्या महिलांसाठी आपण ह्या देशामध्ये घेतलाच पाहिजे. हे माझी एक इच्छा आहे सर्वांना आणि सगळ्या पक्षांना इच्छा आहे माझी की फौजी आणि महिला आणि विधवा महिलांसाठी हा हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा दरवर्षी सर्वांनी घेतला पाहिजे. मला आदर आहे लोखंडेताईंचा की त्यांनी सुद्धा एवढं सहकार्य केलं आणि हा कार्यक्रम घडवून आणला. दरवर्षी दर महिन्याला आपण साई मंदिरामध्ये शिबिर असो, कोणाचा काही इलाज असो, प्रत्येक गोष्ट आपण ते करत राहतो. आता आपण पाहिलं ते डॉक्टर तपन रोडचं हॉस्पिटल तुम्हाला माहिती आहे, इंडोईस ह्या मॅडम देशामध्ये बाहेर असतात. आज त्या सुद्धा आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. आपल्या शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या मिसेस शीतलताई ह्या सुद्धा महिलांचा हळदी कुंकाचा कार्यक्रम करण्यासाठी ते उपस्थित राहिल्या. आपले सर्वांचे लाडके आमदार मंत्री शिवाजीराव कर्डिले साहेब यांचे चिरंजीव यांच्या सुनबाई कर्डिले मॅडम ह्या सुद्धा ह्या कार्यक्रमाला उपस्थित राहिल्या. मी ह्या वतीने सर्वांचं मनापासून एवढं अभिनंदन करतो. आणि विशेष म्हणजे या साई मंदिरामध्ये हे बाबांची एवढी मोठी कृपा आहे की आपण साईंच्या आशीर्वादाने सर्वजण एकत्र येतात. माझी एकच इच्छा आहे, जसं साईबाबांचं एक आहे की साहेबांनी मला सांगितलेलं आहे की जीवनामध्ये एकत्र पण सगळे राहा आणि आनंदाने सगळे राहा. आणि माझी एकच इच्छा आहे, सगळ्या महिला हळदी कुंकाला सर्वजण आलात, सर्व महिला एकत्र आलात, मला खूप असा आनंद वाटला, एवढा एवढा आनंद वाटला, खूप आनंद वाटला. मी सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि थांबतो. ओम साईराम.
प्रतिनिधी प्रसाद शिंदे, ब्युरो रिपोर्ट, Ahilyanagar.